हास्याचा धुमाकूळ व्हिडिओ बघा, जोरजोरात हसा. एकदा नवरा बायको हातात हात घालून बागेत फिरत असतात. तिकडून एक वात्रट मुलगा येतो आणि म्हणतो, काका कालवाली जरा जास्तच मस्त होती. नवरा आता 4 दिवसापासून उपाशी त्या मुलाला शोधतोय. एका माणसाला डॉक्टर साहेबांची मजा घ्यायची हुकी येते. तो दवाखान्यात जातो. माणूस, डॉक्टर साहेब तुम्हाला टाके घालता येतात का? डॉक्टर, हो येतात की, कशाला घालायचे आहेत? माणूस, ही घ्या चप्पल, हिचा बंद तुटलाय, जरा टाके घालून द्या. बायको आकाशात चांदणी बघून म्हणते, अशी कोणती चीज आहे जी तुम्ही रोज बघू शकता पण आणू शकत नाही? नवरा, शेजारीन बायकोने घरात नेऊन लई चोपला. बायको, कशी दिसते मी? नवरा, एकदम प्रियांका चोप्रासारखी दिसतेस. बायको, खरंच? डॉनवाली की क्रिशवाली? नवरा, बर्फीवाली. मग काय, बायकोनी धुतला मेरी कॉम बनून. शिक्षक, मुलांनो, जगात अशी कोणती गोष्ट आहे जी बनवली तर माणसाने आहे पण तो तिथे जाऊ शकत नाही? मन्या, सर लेडीज मुतारी. सरांनी शाळा सोडली. खोटं बोलायला पण काही लिमिट असते. काल एकाला उधारी मागण्यासाठी घरच्या लँडलाईनवर फोन केला तर तो म्हणतो, अरे यार थोड्या वेळाने फोन कर, मी आत्ता गाडी चालवतोय. दोन मुके ऊ करत एकमेकांशी बोलत होते. मला त्यांची दया येणार तेवढ्यात त्यांनी गुटखा थुंकून बोलायला सुरुवात केली. आमचा निम्मा वेळ क्रिकेट खेळताना हरवलेला बॉल सापडण्यात जायचा, नाहीतर आम्ही पण टीम इंडियात सिलेक्ट झालो असतो. लय आठवण येते त्या मित्रांची. सर मला मारत असताना पट्टी मागितल्यावर ते पट्टी द्यायचे आणि एक बोलायचा, सर थांबा, माझ्याकडे स्टीलची पट्टी आहे. जर मी मेलो तर अजिबात नाराज होऊ नका आणि अजिबात रडू पण नका. सरळ वरती निघून या. आपण पिंपळाच्या झाडावर बसून लोकांना घाबरवू. मंग्या, दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर दाखव. बारक्या, नाही लिहिले. मंग्या, तिसऱ्या? बारक्या, नाही. मंग्या, 4 5 6. बारक्या, नाही नाही नाही. मंग्या, तू फक्त पास तर हो, तुला मारला कसा ते सावधान इंडियामध्ये दाखवतील. पूर्वीच्या काळी दोघांचे भांडण सुरू झाले तर तिसरा सोडवायचा. आता दोघांचे भांडण सुरू झाले तर तिसरा व्हिडिओ बनवतो.
तलवार पास होने से कुछ नहीं होता, तलवार चलाना भी आना चाहिए असे स्टेटस टाकणारे पोरं डॉक्टरने इंजेक्शन काढले की मोठमोठ्याने रडतात. लोक म्हणतात की एक दिवस दारू प्यायल्याने सतत सवय लागते. एकदम चूक. आम्ही लहानपणापासून अभ्यास करतोय, लागली का सवय? एक मुलगी होती, बीना तिचं नाव होतं. ती खूप हुशार होती. ती दाताची डॉक्टर झाली. तिने दवाखाना टाकला आणि दवाखान्याला हौसेने स्वतःचं नाव दिले, बिना दातांचा दवाखाना. मुलगी, मी शेजारच्या पांडूवर प्रेम करते आणि त्याच्याबरोबर पळून जात आहे. बाप, धन्यवाद माझा पैसा आणि वेळ वाचवल्याबद्दल. मुलगी, आहो बाबा, मी पत्र वाचत आहे, बहुतेक आई पळाली. बाई वर्गात व्याकरण शिकवत होत्या. बाई मुलांना, मुलांनो, तुकाराम लिहून दाखवा पाहू. बंडू, बाई, तुकारामाची तू पहिली का दुसरी? बाईने बंडूला झोड झोड झोडला. रात्री भूताची मालिका बघून झाल्यावरचा संवाद. बायको, आहो माझ्याकडे तोंड करून झोपा, मला भीती वाटते. नवरा, हां, म्हणजे मी भिवून मरतो. पुणेकर काका, पावशेर रताळे द्या. दुकानदार, पिशवीत देऊ? पुणेकर, नाही नाही, पेनड्राईव्ह आणलाय, त्यात रताळे नावाचा फोल्डर बनवा आणि टाका त्यात. प्रियकर, मला कळत नाही तुझ्या घरचे आपल्या लग्नाला एवढ्या लवकर कसे काय तयार झाले? प्रेयसी, त्यांनी मला विचारलं पोरगं काय करतंय? मी बोललो पोटात लाथा मारतंय. काही शहाण्या मुलींचे फेसबुक आणि व्हॉट्सअपवरील status. My dad is my real hero. मग आमचं म्हातारं काय निळू फुले आहे का? भिकारी, साहेब खूप भूक लागली आहे, 5 रुपये द्या ना. पुणेकर, 100 रुपयांची नोट आहे, 95 रुपये सुट्टे आहेत का? भिकारी, हा आहे साहेब. पुणेकर, आधी ते खर्च कर. मुलगी फेसबुकवर स्टेटस टाकते, हॅलो फ्रेंड्स, मी मावशी झाले. बंड्याने खाली कमेंट टाकली, कोणत्या हॉस्पिटलला आणि किती पगार आहे?
पिंट्या, गोव्याला चाललोय, जाताना रस्त्यात बायकोला दरीत टाकून देणार आहे. चिंट्या, माझी पण घेऊन जा आणि ढकल. पिंट्या, तुझी येताना ढकलली तर चालेल का रे? तुमचे वडील गरीब असतील तर ते तुमचे दुर्भाग्य, पण तुमचा सासरा गरीब असेल तर तो तुमचाच गाढवपणा. मास्तर, इंडिया गेट काय आहे? मुलगा, बासमती तांदूळ. चारमिनार मू सिगरेट मा ताजमहाल मू चहा. मा गाढव, देशातील इतकी प्रख्यात स्थळं तुला माहीत नाहीत? जा, तुला नापास केलं. उद्या येताना वडिलांची सिग्नेचर आण. दुसऱ्या दिवशी पोरगं चकचकीत कागदात गुंडाळलेलं पुंडकं आणि टेबलवर ठेवतं. मास्तर, हे रे काय? पोरगं, बाबांची सिग्नेचर. अख्खी बाटली आणली. मास्तर गहिवरून आले. पोराला छातीशी धरून म्हणाले, अरे वेडा कुठला, कोण म्हणतो तू नापास झाला? तुला 100 पैकी 100. आम्ही बँकेवर आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांवर विश्वास ठेवून आमचे लाखो रुपये त्यांच्या ताब्यात देतो आणि हे लोक 3 रुपयाचा पेनसुद्धा दोरीने बांधून ठेवतात. एक संख्या मनात धरा, तिच्यात 3 मिळवा. आता आलेल्या संख्येची दुप्पट करा, त्यातून 7 वजा करा. आलेली संख्या एका कागदावर लिहा आणि त्यात कागदाचे विमान करून उडवा. एक संख्या मनात धरा, तिच्यात 3 मिळवा. आता आलेली संख्येची दुप्पट करा, त्यातून 7 वजा करा. आलेली संख्या कागदावर लिहा आणि त्या कागदाचे विमान करून उडवा. कधी नव्हे ते काल बायकोने पेपर वाचायला घेतला. पेपरची पहिलीच हेडिंग स्वाईन फ्लूचे 8 बळी. लगेच बायको मला हाक मारली, अहो ऐकलत का, हा स्वाईन फ्लू कोणत्या देशाचा प्लेयर आहे? त्याने म्हणे 8 बळी घेतले, नवरा तिथेच वारला. सर्व मुलांना कळकळीची नम्र विनंती आहे की कृपा करून मुलींसारखे लांब केस ठेवू नका. आत्ताच एका ॲक्टिवाच्या मागे आमचा ॲडमिन उगाच 5 किलोमीटर जाऊन आला. मी तिला बोललो I love you. मग ती बोलली मला बॉयफ्रेंड आहे. मैंने कहा पुराना जाएगा तभी तो नया आएगा, OLX पे बेच दे. केमिस्ट, तुम्हाला किती वेळा सांगितलं, डोकेदुखीच्या गोळ्या हव्या असतील तर डॉक्टरांची चिठ्ठी घेऊन या. प्रत्येक वेळी मॅरेज सर्टिफिकेट काय दाखवता?